लिमा पैलवान त्याचं नाव आहे गाजरा सारखा पैलवान कसा आहे दिसत कसा दिसत पिकल्याला जा कपडे काढल्यानंतर दिसतात सोन्याचा फ्रेम मारून आलाय शिवराज राक्ष चला शिवराज राक्ष आपण आहात दुसरा फुका शिवराज राक्षस तुझा तसाच आहे आपल्या महाराष्ट्राचा आहे डबल महाराष्ट्र केसरी आहे सोन्याचं पाणी माकल्यासारखं आहे तोही तसा आहे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला पैलवा शिवराज राक्षस डबल महाराष्ट्र केसरी पैलवानजी पटेल पैलवानजी पटेल पैलवानजी टाळ्या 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 रोहित पटेल यांचा शिष्य हिंद केसरी रोहित पटेल यांनी तिबल महाराष्ट्र केसरी केला आपल्या शिष्याला आखाड्यावरती आलेला गदा घेऊन नाचलेला आणि गदेला सलाम केलेला आणि खऱ्या अर्थाने भगवंताला काय दान मागायचं ह्याची दान देगा गा देवा विसरे नावा गुण गायी ना उडी हिचं सर्व माझी जोडे खऱ्या अर्थाना गुरु हा इतरांना किंवा शिष्याना प्रकाशात आणण्यासाठी स्वतः देत असतो तशी गुरु शिष्याची जोडी आहे गुरुचं दर्शन घेतलं चला पैलवाना आले मैदानात आला शिवराज को रे कोण आला रे कोण आला महाराष्ट्राचा धाण्या वाघ आला शेर शिवराज है शेर शिवराज है जबरदस्त कुस्ती सबल महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकर कुस्ती लावून घ्या पैलवानजी कुस्ती पा रेसलर अगली कुस्ती कोणसी लेण्या पहलवान जी अरे शिवराज राक्ष न जर टी शर्ट काढलं ना तर साक्षात बजरंग बली या मैदानावरती हजर झालाय की काय असे वाटत ओ कुस्ती पा अरे खरी मुख्यमंत्री साहेब त्याचा प्रत्यक्ष नाही तोलून माफून घ्या सारखाच भरणार होण्या गबाड्याचे काम नवे ते तेथे ते जातीचे ते मडके हवे अव नुसत त्याचा लाल करून पैलवान होत स्वतःच्या शरीरातला पाच पंचवीस वर्ष या मातीमध्ये घाम गाळावा लागतो माती घामाने ला ला भिजावी लागते आणि भिजलेला सुगंध चौकडं पसरावा लागतो तेव्हा त्याला पैलवान म्हणतात आणि खऱ्या अर्थानं मंचावरली सर्व मान्यवर मंडळी या शिवराज राक्षला महाची सरकारनं जिल्हा क्रीडा अधिकारी पदावर विराजमान केला डबल भारत केसरी क्लास टू ची नोकरी जाहीर करण्यात आली आहे ट्रिपल भार्ट केसरी लाभ नोकरी शाबा बच गच गया, बच गया। सामने सो लढा शाबा साहेब शबासाहेब पुन्हा एकदा पुन्हा बाप रे बच गयो बच गया लेकिन पकडा गया फिर भी पकडा गया वर्ल्ड चॅम्पियन आहे मातीतली कुस्ती कमी करते मॅट वरची कुस्ती करणार हे पैलवान हे देश आहे पण आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर या लाल मातीची सेवा जन्म दिला संभाळ केला या मातीनं अरे खरं हे कुस्ती चार आठ दिवस महिनावा हे लोक इतर देशाचे पैलवान आपल्याकडे आणल्यानंतर मातीतला सराव केला तर आपल्याला तगडी आहे मॅट वरती अतिशय जबरदस्त चालणारे गोल्ड मेडल असणारे पैलवान आहे या पैलवानाचं वर्ल्ड चॅम्पियन आहे बोला अरे सन्मानिय मंत्री महोदय शिवराज राक्ष हा राक्षेवडीचा समज प्रत्यक्ष बागडे जो जिता वही शेर शिवराज आहे शेर शिवराज हय शेर शिवराज आहे प्रतीक्षा बागडे डबल महाराष्ट्र केसरी शिवराज कुस्ती कुस्तीमध्ये विजय आहे प्रतीक्षा बागड़े पहिली महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याला मिळवून देणारी पहिली महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतीक्षा मागणी आपण आखड्यावरती चला अंजेनिक गोंजा लेक वर्ल्ड चॅम्पियन फ्रान्स देशाच्या बघा आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभस्थे सन्मानित केले जात मुख्यमंत्री साहेब पैलवानाची आणि तुमची आईट सारखी दिसायला तुम्ही जर पैलवान असता तर खरोखर तुम्हालाही मानाची गदा शिबून दिसाय लागली असते परंतु तुम्ही राजकीय क्षेत्रातली आहात हे महाराष्ट्र जाणून आहे शाबास शाह मागणे प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी पैलवा आपण आखाड्यावरती चला